लोकसहभागातून काय साध्य होतं ते दौंडमधील जागृत नागरिकांनी दाखवून दिलंय. पुणे जिल्ह्यातल्या दौंडमध्ये amhi daundkar या नावाखाली एकत्र येत एका लग्नाच्या हॉलचं रूपांतर कोविड सेंटरमध्ये करून अनेक जणांवर इथे उपचार केले जातात, तेही मोफत. या ठिकाणी सौम्य रुग्ण असलेल्या रुग्णांवर उपचार आणि विलगीकरण कक्ष उभारलेत, त्यामुळे दौंडमधील इतर रुग्णालयावर येणारा ताण कमी झालाय. या ठिकाणी शंभर बेडचं बेडचं उपचार आणि विलगीकरण कक्ष सुरू केल्याने ज्यांना घरी क्वारंटाईन होणं शक्य होत नाही ते या हॉलमध्ये सध्या तिथे येत आहेत. कोविड सेंटरमध्ये पन्नास कोरोना रुग्ण उपचार घेत असून महिलांवर देखील उपचार केले जातात. विशेष म्हणजे खासगी रुग्णालयातील डॉक्टर इथे येऊन रोजच्या रोज रुग्णांना पाहून जातात आणि याबद्दल कोणताही मोबदला ते डॉक्टर घेत नाही.
गुजराती भवन कोविड सेंटरमध्ये ज्या पेशंटला आपण आता सुविधा देत आहोत त्या अशा आहेत की त्यांना आपण दोन वेळेचं जेवण देत आहोत, नाश्ता देत आहोत, चहा देत आहोत आणि मधल्या काळामध्ये आपण त्यांना फल उपहार देखील देत आहोत. म्हणजे आपण या सर्व दौंडकरांच्या सहकार्याने चालू आहे. मधल्या मधल्या काळामध्ये दौंडमध्ये जे काही आणि महाराष्ट्रात किंवा देशामध्ये कोरोनाचे जे संकट वा आलेलं आहे त्या संकटावर मात करण्यासाठी दौंडकरांनी एक मोठा पाऊल आपण उचललं आहे.
गुजराती भवन कोविड केअर सेंटर आज दौंड शहराच्या रुग्णांना मद मदतीसाठी आणि सेवेसाठी उपलब्ध झालं. ते सगळ्यांच्या भरघोस मदतीने आणि त्यांच्या सपोर्टमुळे झालं. सुरुवातीला शंभर बेडची सोय करण्याच्या ज्या प्रयत्नात आम्ही सुरुवात झालो होतो ते आज पन्नास बेड पूर्णपणे झालेले आहेत. पन्नास बेड इथं आलेले आहेत. त्यासोबत इथं जर फॅसिलिटी म्हटलं तर पाटीदार समाजाकडनं मिळालेलं गुजराती भवन कार्यालय, त्यासाठी त्यांचे स शतशत आभार. त्यांनी ते कार्यालय दिल्यानंतर सगळ्या सरकारी पूर्ण यंत्रणा पूर्ण झाल्यानंतर आज आपल्याकडं सत्तेचाळीस पेशंट हे आतमध्ये ऑलरेडी आलेले आहेत.
कोरोना झाला की मनात भीती तयार होते. मित्रांनो, शेजारच्यांनी शेजारच्यांना समजलं तर काय होईल असा एक विचार मनात येतो आणि हा आजार काही जण लपवण्याचा प्रयत्न करतात, आपली टेस्ट करण्यासाठी टाळाटाळ करतात. मात्र रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील ग्रामीण भागातील एक तरुण कोरोना पॉझिटिव्ह झाला आणि त्याने असा कुठलाही विचार न करता आपली टेस्ट केली. तो पॉझिटिव्ह आला आणि त्यानंतर त्याने खेड नगरपालिकेच्या कोविड केअर सेंटरमध्ये उपचारासाठी तो दाखल झाला आणि त्याने आठवडाभरात कोरोनावर मात करून तो आपल्या घरी परतला. यानंतर वेळ झाली की ब्रेकची ब्रेक घेऊयात. पहा फक्त News eighteen Lokmat.